केवढ्याला विकता काका लिंबाचा पाला?
10 रुपयाला. 10 रुपयाला, 5 रुपयाला जसे, पण 10 रुपयाचा तर मोर असलं ना तर 10 रुपयाला घेते. साधा असलं तर मग कोणी, आता कोणी तर आम्हाला पैसे पण देत नाही, कोणी देतो कोणी नाही देत, म्हणतात लय फुकट आहे. काय करतात त्याला?
फुकट आणता तुम्ही झाडाचं तोडून म्हणता?
हो, ते नाही नाही, त्यांना वाटतं माझ्या दारात झाड आहे, ते तोडून तिकडून आणावं लागतं.
का बरं आता झाडं कमी झालेत?
हा, कमी.
लिंबाचे झाडं कमी झालेत.
कमी झाले, बरोबर.
त्याच्यामुळे लांबून तोडून आणावं लागतो.
बर. हा, आणतो तोडून आता.
आता किती 4-5 वर्ष झाले ना आपल्याकडे आता लिंबाचे पानं आपल्या चितळे रोडला विकायला येतात, 4-5 वर्ष आले का?
हा, आता उद्या सकाळी लोक येतील. आज अमावस्या होती ना, कोणी आलं नाही. उद्या सकाळी लोक राहते.
लोक घेऊन येतील.
हा, विकते लोक. कोणता चायना नाही.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.